रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ 42 वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी 650 पेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर 1 प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे 7875377521 आणि ओम बाबासाहेब आहेर 9156881141. संगमनेर तालुका आणि अमृत उद्योग समूह हे एक कुटुंब आहे. कारखान्यामुळे अनेक शेतकरी, सभासद, ऊस उत्पादक, कामगार, व्यापारी आणि विविध दुकानदार यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होत असतो. यामुळे रात्रंदिवस अनेक चाकं फिरत असतात आणि सामूहिक कष्टातून हे यश मिळत असतं. आगामी काळामध्ये एकरी ऊस उत्पादन वाढवणं गरजेचं आहे. AIसह नवीन तंत्रज्ञानाचा वापर करावा लागणार असून थोरात सहकारी साखर कारखान्याचं काम हे महाराष्ट्रामध्ये आदर्शवत असल्याचे गौरवोद्गार माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी काढले. संगमनेरच्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या 58व्या गळीत हंगामाची सांगता लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत झाली. यावेळी ते बोलत होते. या सांगता समारंभ सोहळ्याला माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, चेअरमन बाबा ओहोळ, कांचनताई थोरात, दुर्गाताई तांबे, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, सुधाकर जोशी, रामहरी कातोरे, पांडुरंग घुले, शरयूताई देशमुख यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. कारखान्याचे कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर यांनी प्रास्ताविकातून कारखान्यानं केलेल्या चालू हंगामातील कामकाजाची माहिती दिली. तर चेअरमन बाबा ओहोळ यांनी कारखान्यानं केलेल्या चालू हंगामातील कामकाजाबद्दल माहिती देत कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केलं.
तर जो काही अंदाज सगळ्या कारखान्याने व्यक्त केला होता, एवढं गणित होईल तेवढं गणित होईल, आणि शासनाचाही अंदाज या ठिकाणी चुकलेला आहे. म्हणजे प्रत्येक कारखान्याचा गणित अंदाजापेक्षा 20 ते 25%, काहींचं फार 50% सुद्धा खाली आलेला आहे. महाराष्ट्राचा जर विचार केला तर सरासरी 80 दिवस फक्त गळीत हंगाम चाललेला आहे. आपल्या कारखान्याचा 123 दिवस गळीत हंगाम चालला आणि आपण 8,25,990 टनाचा गाळप या ठिकाणी केलेला आहे आणि साखर उत्पादन आपण 8,91,000 क्विंटलचं केलेलं आहे. यामध्ये कार्यक्षेत्रातला ऊस आपला 4 लाख मेट्रिक टन आहे, कार्यक्षेत्राबाहेरचा 3,86,540 आणि कारखान्यांमार्फत आलेला 38,500 मेट्रिक टन.
आपल्याला जो काही साखर उतारा मिळाला आहे तो 11.50% मिळालेला आहे. आपण जे गणित केलं आहे 8,25,990 हे आपल्या नगर जिल्ह्यामध्ये सहकारातील सर्व साखर कारखान्यापेक्षा उंचकी गणित आहे.
तर जो ब्रेक इव्हन पॉईंट कमीत कमी गाळप किती झालं पाहिजे, ज्या अर्थानं जो ओव्हरहेड्स आहे किंवा जो स्थिर खर्च आहे हा तिथून पुढे होत नाही, ते जे पॅरामीटर्स आहेत तो जो ब्रेक इव्हन पॉईंट आहे गेली 5ही वर्ष आपण कायम साधत राहिलो आणि त्याचा परिपाक आहे का 5 वर्षामध्ये 255 कोटीचं कर्ज आपण नील केलं, 6-7 एकर जागा या परिसरामध्ये घेतली, 38 कोटीचं भाग भांडवल कारखान्यामध्ये घातलं, 20 कोटीची इमारत उभी राहिली, त्याचबरोबर 85 कोटीची डिस्टलरी उभी राहत असताना, डिस्टलरी चालू होत असताना सुद्धा इतर कारखान्यांना त्यांचा दैनंदिन खर्च भागत नाही. आपण 18 कोटीचं पहिला हप्ता फेडलाय सुद्धा. लक्षात घ्या, हे कशामुळं ज्या नेतृत्वाने आपल्याला आदर्श दिलेले आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आपण कार्यरत आहोत, त्यांनी एकच सांगितलेलं आहे का सोन्याची अंड देणारी जी कोंबडी आहे तिचा तुम्ही अंडाचाच वापर करा, तुम्ही जर ती कापून खाल्ली तर उपयोग होणार नाही. आणि मग आज ज्या वेळेस आपण सर्वजण जबाबदार म्हणून अमृत उद्योग समूहातील सर्व घटक या ठिकाणी बसलेलो आहोत, त्यावेळेस आपली सर्वांची नैतिक जबाबदारी येते का या कारखान्याची जोपासना आपल्याला कशी करायची, राजकीय जोपासना कशी करायची.
लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या धर्मपत्नी कांचनताई थोरात यांचा केक कापून वाढदिवस साजरा झाला. संगमनेरच्या सहकाराचा अत्यंत शुद्ध भाव असून कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांच्या ऊसाला चांगला भाव देण्याची परंपरा कारखान्यानं कायम राखली आहे, असं मनोगत माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी व्यक्त केलं.
खरं तर या समारोप होत असताना एक अत्यंत सूक्ष्मपणाने, अत्यंत बारकाईने, काळजीपूर्वक नियोजन करून हा गळीत हंगाम अत्यंत यशस्वीपणाने प्रतिकूल परिस्थितीमध्ये पार पडला. त्याबद्दल मी सन्माननीय संचालक मंडळ, चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि अधिकारी वर्ग यांचं मनापासून अभिनंदन करतो. उगरकर साहेबांनी संपूर्ण अहवाल आपल्यासमोर ठेवत असताना किती बारकाईने विचार, मी नेहमी विचार करतो आणि मला नेहमी आपल्या सर्वांसाठी आदरणीय दादांनी खऱ्या अर्थाने एक सूत्र घालून दिलं. कुठल्याही मॅनेजमेंटच्या कॉलेजमध्ये, MBA college, आता आपण बघतो मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, तिथे मोठे मोठे मॅनेजर असतात, त्याला CEO म्हणतो आपण, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, ते सर्व नियोजन करत असतात, मोठ्या मोठ्या विद्यापीठात जात असतात, शिक्षण घेतात, मॅनेजमेंटचा बारकाईने अभ्यास करतात. असा अभ्यास न करता परंतु एक जनतेची तळमळ, शेतकऱ्यांची तळमळ, हा शेतकऱ्यांचा कारखाना आहे, माझ्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त भाव मिळाला पाहिजे. त्याचं सूत्र काय आहे या सगळ्याचं? एकमेव सूत्र आहे की जो शेतकरी कष्ट करतो, ऊस पिकवतो, त्याच्या ऊसाला जास्तीत जास्त भाव मिळाला पाहिजे. मग त्यासाठी काय करायला पाहिजे? त्यासाठी जास्तीत जास्त काटकसर केली पाहिजे, त्यासाठी उत्तम पद्धतीचे नियोजन केलं पाहिजे, उत्तम पद्धतीने इथलं सर्व जे काही तांत्रिक गोष्टी त्या राबवल्या पाहिजे, जास्तीत जास्त साखर निर्माण केली पाहिजे, मळी निर्माण केली पाहिजे. हे सर्व, कारण एक एक पैसा तुम्ही खतं असतील, अगदी राख सुद्धा इथली ते वाया जाऊ देत नाही. आणि म्हणून का हा कारखाना राज्यामध्ये का एक नंबरला येतो? सर्वत्रच लोक ऊस लावतात, ऊसापासून साखर तयार करतात, मग वेगळं पण काय आहे या कारखान्याचं? तर हे वेगळेपण आहे मित्रांनो, की शेतकऱ्यांविषयी सहकाराविषयी असलेली तळमळ आणि त्याविषयी असलेला शुद्ध भाव, शुद्ध भाव फार महत्वाचा आहे. आता हा शुद्ध भाव सगळीकडे हरपत चाललेला आहे. लोक फक्त खाण्यात खाबुगिरी चालले जिकडं तिकडं. सहकारात काय पाहतो आपण? चांगल्या चांगल्या सहकारी कारखाने गप घ्यायला आले, मोठ्या मोठ्या सहकारी बँका अस्तित्वातच आहे नाही. जसं काही धनीकंप होतो आणि पृथ्वी गिळून घेते, तशा प्रकारे मोठ्या मोठ्या बँका तिथं लयास गेल्या. अनेक संस्था कुठे दूध संघ चांगल्या पद्धतीने चालू नाही, मग हे संगमनेरच का चालतंय याचा विचार खऱ्या अर्थाने या संगमनेरचे नागरिक म्हणून, संगमनेरचे शेतकरी म्हणून, बांधव म्हणून आपण विचार केला पाहिजे.
संगमनेर साखर कारखान्यानं ऊस उत्पादक, सभासद, शेतकरी, कामगार, व्यापारी, छोटे मोठे दुकानदार यांच्या जीवनात आनंद निर्माण केलाय. सहकारामुळे संगमनेरची बाजारपेठ भरलेली आहे. आगामी काळात सहकार टिकवण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागेल, असं लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय.
त्या दिवशी सुद्धा पूजा घालतो, शेवट दिवशी सुद्धा पूजा घालतो. साखर कारखाना चालतो याचा अर्थ एवढे चाकं फिरत असतात, इतकी गती असते त्या चाकांना. त्या सगळ्या याच्यात हे सगळे कामगार वावरत असतात, इंजिनियर्स वावरत असतात, अधिकारी वावरत असतात, तिकडे ट्रका चालू असतात, भरभरून ट्रका येत असतात. ते आता ट्रॅक्टर ते जुगाड दोन दोन ट्रॉल्या पाठीमागं तुम्ही पाहिले असतील, एवढं असून पळवीत असतात. कुठं घालतात तसे रस्ते ठेवून राहिले नाहीत, अशा अडचणी त्यात जातात, ते ऊस भरतात, आणतात. आणि त्या बैलगाड्या, त्या बैलगाडीवरचा तो ऊसतोड कामगार, त्याची ती माऊली, अरे उन्हामध्ये तिथंच ती सावली करतात वरून चादरीची आणि खाली बसतात आणि बैलगाडी चाललेली असते. रात्रभर जागतात, ऊस तोडतात, तो रात्रीचा जास्तीत जास्त ऊन होण्याच्या आत घेऊन येणं याच्याकरता प्रयत्न चालला असतो. मध्ये तो कुठेतरी तळ असतो, तिथं त्या झोपड्या असतात, ते मुलं बाळं, ते सगळं. तेव्हा आपण एक लक्षात ठेवतो, असं ठेवा तुम्ही, आपण आपलं कुठं राहतो ना, हे नाही ते नाही, अशा वेळेस असे कुटुंब पाहिले पाहिजे का किती कष्टानं जीवन ते जगत असतात, किती श्रम त्यांच्यामध्ये असतात.
आणि अनेक आत्मचरित्र आता आलेले आहेत की जे ऊसतोड कामगारांच्या मुलं मोठे झाले आणि त्यांनी आत्मचरित्र लिहिले, मोठ्या मोठ्या जागेवर ते गेलेले आहेत. कसे शिकले असतील, काय झालं असेल, खरं पहा ना तुम्ही विचार केला पाहिजे त्याचा. मग म्हटलं पाहिजे का अरे त्या मानाने आम्ही खूप नशीबवान आहे, असं मानलं पाहिजे. हे सगळं आणि त्या बैलगाड रात्रंदिवस चाललेल्या, ट्रका चाललेल्या, ट्रॅक्टर पळतायत, इथं मशिनरी चाललेली, ते क्रशिंग चाललेलं, टेन्शन, कधी कधी काही अडचणीत असतात, ते ब्रेकडाऊन होत असतात, हे सगळं चाललेलं असतं. हे आता काही दिवस, आता यावरचा सीझन कमी झाला, सहसा 180 दिवसापर्यंत आपण जात असतो, परंतु यावेळेस सीझन तो जरा 123 दिवसाचा झाला, ऊस कमी होता. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, खूप बदल आपण जगाबरोबर राहण्याचा प्रयत्न कायम केला, जगाच्या पुढे कसं राहता येईल याचा विचार आपण केलेला आहे. आणि म्हणूनच तुम्हाला एक लक्षात येईल, माधवराव चेअरमन होते आणि त्या कालखंडामध्ये 2 प्लांट चालू होते आणि 2 प्लांटचा उत्पादन खर्च वाढून जात होता. निर्णय घ्यायचा होता एकच प्लांट आणि लगेच त्याला जोडून को जनरेशन विजेची निर्मिती 30 मेगावॅटची. टेन्शन होतं बरं का, टेन्शन सोपा नव्हता निर्णय, चुकलं तर काय होईल असं वाटत होतं. निर्णय घेतला, 9 महिन्यामध्ये उभा राहिला प्लॅन्ट, को जनरेशन उभं राहिलं. तेव्हा माधवरावची दत्तांवर भक्ती, आमचं बी जोराला दत्त सगळं आहे, दत्ताची आपलं हे सगळ्यांचं परमेश्वराचे हे मानतोच आपण. इकडून ऊस घातला, तिकडून साखर निघाली, इकडून स्टीम पाठवली, तिकडे वीज निघाली, लगेच एक्सपोर्ट ग्रीडमध्ये गेली, एक्सपोर्ट चालू झाला. या वर्षी सुद्धा 5 कोटी युनिट आपण एक्सपोर्ट केले. आपला सरासरी एकंदर रिकव्हरी आपल्याला चांगली दिसते आहे, एकदम रिकव्हरी चांगली आहे. सगळ्या कामगारांनी, अधिकाऱ्यांनी मन लावून काम केलं. आणि खरी गरज आपली काय असेल तर हेक्टरी उत्पादन किंवा एकरी उत्पादन जे आहे ते, तो आकडा काय फार चांगला नाहीये, तो वाढवणं हेच खरं गरज आहे आपली. तर हे एकरी उत्पादन जर आपण वाढवू शकलो तर आपला ऊस आपला स्वतःचा होईल. आज बाहेरून ऊस आणावा लागतो, बाहेरचा अनुभव स्वतःचा जास्त असला तर आणखी फायदेशीर आहे. या सगळ्या गोष्टी ओळखून आता हे नवं तंत्रज्ञान सुद्धा आपल्याला स्वीकारावं लागेल. त्या दृष्टीनं आपलं डेव्हलपमेंटवाल्यांची एक बैठक बोलून काही बारामतीला त्यांचा प्रोजेक्ट पाहून यावा. कुणीतरी डॉक्टर आंबरे यांनी काहीतरी जवळ कडलेला केलं युनिट म्हणे एक त्यावर, पण मला काही माहित नाही, त्यांचं बोलणं करून दिलं मला त्यांनी, ते पाहून येऊ. परंतु नवं जे आहे ते स्वीकारत आपली उत्पादकता वाढवणं. आणि अल्कोहोल आहे, आता गॅस आता नवीन आलाय आहे, तो ग्रीन हायड्रोजन आलाय.
आता तुम्हाला माहिती आहे का, एका बाजूला आता इलेक्ट्रिक गाडी येत असताना इलेक्ट्रिकच्या गाड्या आल्या. आता मला काल स्कूटीचं वितरण केलं मी, स्कूट्या 3, एकानं 1 लाखामध्ये 3 स्कूट्या असा कार्यक्रम चालू केला. त्याला बॅटरी आहे काही नाही, बॅटरी बरोबर लगेच गाडी पळायला लागत. परंतु याच्यापेक्षा चांगलं येऊन राहिलं म्हणे. म्हणलं काय येऊन राहिलं याच्यापेक्षा चांगलं, तर ग्रीन हायड्रोजनवर चालणाऱ्या गाड्या ह्या जपानना शोधून काढल्या, त्यामुळे इलेक्ट्रिकच्या गाड्या लवकरच मागं पडतील म्हटले. तेव्हा हे जग इतकं वेगवान आहे. ते वेगवान जगामध्ये आपलं त्या वेगाबरोबर राहणं सगळ्यांनी, सगळ्या संस्थांनी, सगळ्या आपण ही गरज आहे. आपलं कुटुंब चांगलं आहे लक्षात ठेवा, आपलं काम चांगलं आहे, प्रामाणिक काम आपलं आहे, आपण कोणापेक्षाही सरस आहे, कोणापेक्षाही सरस. मी निवडणुकीच्या काळात म्हणायचो चला एका व्यासपीठावर या, छाती ठोकपणे बोलायचो म्हणजे जर खरंच आले असते तर मला तयारी होती माझी. याचा अर्थ चांगलंच काम आहे आपलं महाराष्ट्रामध्ये. मग जर चांगलंच आहे तर आपलं चांगल्या ठिकाणी जबाबदारी एकटी माझी आज समजायचं कारण नाही. काय झालं असेल विधानसभेला जेवायचं, त्याचा विचार आपण आता त्याचा पुढे चालायचं आपल्याला. कदाचित नियतीची इच्छा असेल की दुसरं काहीतरी मोठं काम करायचं, निळवंड्याचं झालं आता दुसरं काही करून घेऊ आपल्याकडून, असं समजू आपण, काही बिघडत नाही. 40 वर्ष आपल्याला जनतेने खूप चांगलं संधी दिली. राजकारण तर आपण शेवटी असतंच, त्याशिवाय राजकारणाशिवाय शेवटी ही जी परंपरा संगमनेर तालुक्याची आहे, संस्थांची, राजकारणाची, प्रामाणिकपणाची, चांगल्या बंधुत्वाची, इथं चालवण्याकरता शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करावाच लागणार आहे आपल्याला. ते चुकणारच नाही आपल्याला. मोडण्याचा प्रयत्न होणार 100%, तोडण्याचा प्रयत्न होणार. काही लोकांना नको आहे सगळं, आपलं पाहवत नाहीये, तर ते पाहवत नाही तरी शेवटी आपण थांबून चालणार नाही. कुणी मोडण्याचा प्रयत्न केला तर प्रतिकार आहे तसा आपल्याला करावा लागणार, ही वस्तुस्थिती आहे आणि त्या पद्धतीनं आपण पुढे जाऊया. आणि म्हणून आजच्या निमित्तानं चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, तुमचे MD, तुमचे खाते प्रमुख, तुमचे कर्मचारी, सगळे सगळे शेतकरी, तुम्ही सगळ्यांनी जे काम केलं आणि सुंदर पद्धतीचा हा गळीत हंगाम संपन्न केला, याबद्दल तुमचे खूप अभिनंदन करतो.
अहिल्यानगर जिल्ह्यातील 12 सहकारी साखर कारखान्यामध्ये सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्यानं ऊस गाळपात पहिला क्रमांक मिळवलाय. 8,25,900 मेट्रिक टन ऊसाचं गाळप पूर्ण केलंय. वेळेत शेतकऱ्यांचं पेमेंट करण्याबाबतही पहिल्या क्रमांकावर संगमनेरचा साखर कारखाना ठरलाय. ऊस दराच्या बाबतीतही जिल्ह्यात अव्वल कारखाना राहिला असून वीज उत्पादन आणि निर्यातीत देखील जिल्ह्यात पहिला क्रमांक सहकार महर्षी थोरात कारखान्यानं पटकावलाय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नामदेव कहांडळ यांनी करून सर्वांचे आभार गणपतराव सांगळे यांनी मानले. तर या सांगता समारंभ कार्यक्रमाला तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकरी, त्याचबरोबर कारखान्यातील अधिकारी कर्मचारी यांची मोठी उपस्थिती होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.